वाटेने जाताना मग ते वाह पाणी व्हायला जास्त पाऊस पडला खड्डे पडायचे, तिथनं जाता येत नव्हतं.
हां.
तरी दुसऱ्या बी रस्त्याने गेलं तर तिथं अडवणूक करतात. इकडून जरी आलं तर कॅनलमध्ये कॅनल फोडणं किंवा कोण कातड्या टाकणं, माती टाकणं, तुम्ही आता बघतच आहात.
त्यावर पूर्ण रस्त्यावर चिखलच आहे सगळं. त्या येणं जाणं कसं करतात?
येणं जाणं आता कधी तर बैलगाडी नाही तर चालतच यावं लागत.
हम्म.
हा, दुधाचे कॅन्ड हातात घेऊन जायला परेशानी होती.
चिखल पॅन्टीवर करून गुडघ्या इतका चिखल पायात आणि जावं लागते.
हम्म.
पंचवीस लिटर सकाळी दूध जाते, पाच पंचवीस संध्याकाळी जाते.
हम्म.
अशीच कॅन्ड घेऊन जावी लागते ते डोक्यावर चिखलाचं.
हम्म. हम्म. बघा, बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागामध्ये काय घडतंय आणि लोकांच्या काय अडचणी आहेत, शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि सतत पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्त्यासाठी काय अडचणी येतात. मी आता एका शिवारामध्ये आहे, मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवणार आहे, शेतकऱ्यापर्यंत जाणार आहे मी. अडीच तीन किलोमीटर आपण आतमध्ये जाऊया, असाच रस्ता आहे चिखलाचा. नेमकं शेतकऱ्यासोबत कशा अडचणी येतात शेतकऱ्यांना आणि त्या अडचणींना शेतकरी कसे सामोरे जातात, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आपण आता आतमध्ये जाऊया शेतामध्ये आणि नेमकं कुठला शिवार आहे, काय आहे, मी सर्व दाखवणार आहे. मात्र तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. बातम्या कोणत्याही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातमी छोटी असो, मोठी असो, गावखेड्यातले विषय असो, शहरातले विषय असो, आम्ही तुम्हाला दाखवतोय. मात्र आता आपण एक विषय, हटके विषय आहे आणि खूप शेतकऱ्याच्या जीवाशी खेळणारा विषय आहे, धक्कादायक प्रकार. आपण थेट आता आतमध्ये जाऊया. शेतकरी आहेत आतमध्ये, मला फोन आला होता त्यांचा आणि नेमकं काय अडचण आहे पाहूया आपण. चला, मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जातो. शेतकऱ्याच्या समस्या असतील त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला थेट समस्या जाणून घेण्याचा, तुम्हाला थेट दाखवण्याचा, प्रशासनाला जागा करण्याचं काम करतोय. मी आता राजुरी शिवारात आहे आणि इथं ही रस्ता जो आहे ना, हा रस्ता गुडघे इतका चिखल झाला आहे. आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहेत बातमीच्या शेवटी. मात्र हा जो रस्ता आहे या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात चिखल झाल्यामुळे इकडचे शेतकरी जे आहेत या शेतकऱ्यांना चालता येत नाही आणि इकडे जर काय अनुचित प्रकार घडला किंवा अनुचित काही घटना घडली, जनावर आजारी पडलं तर ते इथून गावापर्यंत किंवा तिकडे नेण्यासाठी किंवा डॉक्टर इथे येण्यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारे सोय नाही आणि रस्ता खूप खराब झालेला. आता रस्ता कोणता आहे, कुठला आहे, शेतकरी माझ्यासोबत आहेत. सकाळी कॉल केला होता आणि अशा पावसामध्ये, पडत्या पावसात आम्ही इथपर्यंत आलोय. आता शेतकरी माझ्यासोबत आहेत, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं मला सांगा, हा जो रस्ता आहे हा कुठला रस्ता आहे, कुठं जातो रस्ता आणि याची अवस्था जी झालेली आहे कशामुळे काय झालं नेमकं?
हा रस्ता जो आहे ना तो वाघोली पाटबंधाऱ्याच्या अंतर्गत कॅनॉल आहे आणि कॅनलच्या बाजूने शेतकऱ्याला वापरण्यासाठीचा हा रस्ता आहे. आता रस्ता काय प्रत्येक शेतकरी जिथला उपलब्ध आहे तिथूनच जातो शेतकरी रस्त्यामध्ये. या रस्त्याची दुरवस्था काय की एकदा कॅनल झाला आणि रस्ता करून जे गेलं ते या डिपार्टमेंटचं इथं कसलंही लक्ष नाही. मग इथं काही शेतकऱ्यांनी ह्या कॅनलवरती अतिक्रमण पण केलेलं आहे.
इथलं कॅनल मोडून जमिनी वाहित केलेल्या आहेत.
हम्म.
मग आता इतरत्र ठिकाणी बांधाचे जर रस्ते बघितले तर तिथं शेतकरी अडवणूक करतात.
हम्म.
म्हणून कुठं तर महाराष्ट्र शासनाचा एक रस्ता आहे वापरण्यासाठी, म्हणून ह्या रस्त्याने आम्ही वापरतोय, हा रस्ता आम्ही वापर करतोय ह्या रस्त्याचा.
हम्म.
माझा दुधाचा व्यवसाय आहे, काहीतरी शेतीला उत्पन्न भेटत नाही म्हणून कुठंतरी दुधाचा व्यवसाय करायचं ठरवलं. जवळपास पंचवीस लाख रुपये कर्ज करून आम्ही दुग्ध व्यवसाय उभा केला.
हम्म. तुमचं काय नाव आहे?
मी सुरेश कोळी, राजुरी.
बर बरं, हां, दुधाच्या व्यवसायाचं. मग तुम्ही इथून इथं जनावर पाळलेत का तुम्ही शेतात?
हा, इथं माझ्याकडे जवळपास एक अठ्ठावीस जनावर आहेत आणि माझे भाऊ, माझे वडील, दोन भाऊ आणि वडील इथं शेतीचा व्यवसाय बघतात आणि मी पण इकडं येऊन जाऊन बघतो व्यवसाय हा पण.
बर.
मग जवळपास माझं एका टायमिंगला ऐंशी ते नव्वद लिटर दूध आहे.
हं.
हे दूध आता रस्ते सगळे खराब, पावसामुळे रस्ता खराब झाल्यामुळे कुठूनही जाता येत नाही, चालत माणसाला व्यवस्थित चालत जाता येत नाही, त्यामुळे जण माणसाला व्यवस्थित जाता येत नाही, त्यामुळे दुधाची कॅन्ड घेऊन तर कसं जायचं.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही बैलगाडीतून दूध घेऊन जातोय आणि गावामध्ये डेअरी आहे तिथं दूध घाल टाकतोय त्या डेअरीमध्ये.
शेतकऱ्याला अडचणी शेतकऱ्याची येत असतील इथं.
इथं अडचणी काय होतात की आता तिकडून दुसरीकडून गेलं, तिकडले शेतकरी म्हणते तुम्हाला इकडून रस्ता नाही, हा आमचा रस्ता आहे, इकडे तुमचा वापरायचा काय संबंध नाही. आता हा महाराष्ट्र शासनाचा रस्ता आहे, इथं कुणाच्याही सातबाऱ्यातला रस्ता नाही. ज्यावेळी कॅनल झाला त्यावेळी महाराष्ट्र शासनाने जमिनी अधिकृत करून हा रस हा कॅनल ताबा घेतलेला आहे, त्यांना मोबदला जो काही दिलेला आहे.
बर.
परंतु इथले काही शेतकरी दुसऱ्या बी रस्त्याने गेलं तर तिथं अडवणूक करतात, इकडून जरी आलं तर कॅनलमध्ये कॅनल फोडणं किंवा कोण कातड्या टाकणं, माती टाकणं, तुम्ही आता बघतच आहात, अशा पद्धतीचं होतंय.
हम्म.
आज माझे सकाळपासून गाडी इथंच उभा आहे, जवळपास ऐंशी ते नव्वद लिटर दुधाचं नुकसान आहे.
हम्म. बर, हा रस्ता चांगला व्हावा असं शेतकऱ्याचं तुम्हाला वाटतंय असं काय?
आहे शेतकऱ्याची मागणी आहे, पण बाकी शेतकरी काय होते की ज्यावेळी रस्ता करायचं म्हणतं त्यावेळी कोणी पुढाकार घेत नाही. रस्ता तर सगळ्यालाच वापरायचा आहे, पण रस्त्याचे ज्यावेळी खर्च स्वतःहून काय करायचं म्हणलं तर त्यावेळी बी काय कोण वापरात येत नाही. आणि आम्ही संबंधित विभागाला सुद्धा दोन वर्षापासून पाठपुरावा करतोय, त्यांना ग्रामपंचायत मार्फत आम्ही लेटर पण दिलं होतं की अशा अशा ह्या रस्त्यामध्ये काही शेतकरी अतिक्रमण करत आहेत आणि येण्या जाण्यासाठी रस्त्यावर वापरायला हे होतंय. आता दुसरी मुख्य गोष्ट काय होतंय की साहेब, आम्ही आहेत कोळी समाजाचे, आधी आम्ही जवळपास आधी अनुसूचित जमातीमध्ये येतो, माझं एक एकच घर आहे गावामध्ये, माझं एकलटकी घर आहे, त्यामुळे आम्ही कुणाच्या वादाला जात नाही.
हम्म.
आम्हाला कोर्ट कचेरी हे इथपर्यंत पण माहिती नाही जास्त.
बरं, आता तुमची काय मागणी आहे नेमकं?
हे माझी मागणी एवढीच आहे की कुठल्याही शेतकऱ्याने एकतर रस्ता अडू नये आणि सगळ्यांनी मिळून रस्ता करावा, जेणेकरून आणखीन शेतकरी काहीतरी व्यवसाय करण्यासाठी इथं इथं व्यवसाय करायला आणखीन शेतकरी प्रवृत्त होतील, जेणेकरून रस्ता होईल व्यवस्थित, शेतकऱ्याला शेतीशी निगडीत अजून काहीतरी उत्पन्नाचा स्रोत वाढवता येईल.
अच्छा अच्छा, बघा इथं हा जो रस्ता आहे ना, हा चिखल रस्त्यावर, त्या चिखलामुळं शेतकऱ्याच्या शेतात पाणी जात आहे, नेमकं यांचे वाद होतात. आपल्यासोबत काही आणखीन पण शेतकरी आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मी आपल्यासोबत आहेत शेतकरी, पण तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. बातम्या कोणत्या असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. इकडून या तुम्ही. मी काय आता सोबत पण आहेत काही. काय वाटतंय बरं, रस्ता आता खराब झालेला आहे, तुमचं कसं येणं जाणं करता तुम्ही रस्त्यावर?
खराब झालेला आहे. आम्ही का आता चालत यावं, गाडी तर येत नाही, चालत यावं लागते.
हां
आता शासनानं लक्ष घालावं, रस्ता दुरुस्त करावा, काय तर पाठ कॅनलच्या साहेबांनी हे
हं. हं.
मुरुम वगैरे टाकून शेतात जायला यायला गाडी, दुधाचं नुकसान होतंय जाता येता, दूध टायमाला पोचत नाही, दूध नासत आहे.
हं. हं. हं.
मग आता अं, ह्याच्यामुळं अं, चिखल झाला रस्त्यावर, पूर्ण रस्त्यावर चिखलच आहे सगळं. ते येणं जाणं कसं करतात?
येणं जाणं आता कधी तर बैलगाडी नाही तर चालतच यावं लागत.
हम्म.
हा, दुधाचे कॅन्ड हातात घेऊन जा- जायला परे- परेशानी होते.
हम्म, हम्म, हम्म. रस्ता मजबूत व्हायला पाहिजे. हे रस्ता जो आहे तो शासनाच्या ह्याच्यात आहे ना?
शासनाच्या ह्याच्यात आहे, पण मजबूत आहे, शासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे.
हम्म.
मजबूतीकरण करावं शासनानं, ही शासनाला विनंती आहे.
अच्छा, बघा शेतकरी विनंती करतात की हा जो रस्ता आहे हा रस्ता मजबूतीकरण होणं गरजेचं आहे. हो, वाटतंय का रस्ता चांगला व्हावा? काय होतंय बरं रस्ता?
हे काय असं यायचं म्हणलं की पावसामध्ये चिखल, पॅन्टीवर करून गुडघ्या इतका चिखल पायात आणि जावं लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
हे दुधाचा व्यवसाय आहे, दुधाचे कॅन्ड घेऊन जाता येत नाही, ते डोक्यावर घ्यायचं, चलत जायचं, परेशानीच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे रस्ता व्हायला पाहिजे.
होय, काय रस्त्याची कशी परिस्थिती आहे बरं?
हा, हे असं काय चलत जावं लागतं.
बघा ही कॅन्ड कशी आहेत, दूध आहे आतमध्ये, बघा दाखव, बघा कॅमेरा जवळ घ्या.
हे काय दूध आहे, काय दुधाचे आहेत? हा, दूध आहे आतमध्ये. हे काय हे काय
थांबा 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 थांबा, इथून या, तसं करू नका, तसं करू नका, थांबा. हा हे बघा इथं दूध आहे, दुधाचे कॅन्ड आहेत भरलेले. आता असे एवढे कॅन्ड घेऊन जायचं म्हणून किती किती अंतर आहे इथून तिकडे जायला गावाकडे?
एक दीड किलोमीटर, एक दीड किलोमीटर हा जावं लागतं.
मग दीड किलोमीटर तुम्ही असले कॅन्ड घेऊन जाता?
आता हे दूध खराब होत झालेलं आहे आता सध्या सगळं.
हम्म
आता हे अकरा वाजेपर्यंत, आता बारा एक वाजत आले ना, दूध एक तासापर्यंत जायला पाहिजे धार काढायला.
हम्म हम्म. ह्या बैलगाडीतून असं घेऊन जावं लागतं का? किती किती दूध आहे ते?
हा, बैलगाडीतून घेऊन जायला. हे ऐंशी नव्वद लिटर दूध आहे.
होय, तुमचं काय नाव आहे?
हम्म.
माझं खंडेराव रंगनाथ भिसे.
बरं, मग कसं आहे वातावरण रस्त्याचं इथलं?
माझा एक असा दुधाचा व्यवसाय आहे, ह्यांच्या बाजूला शेत आहे कोळी साहेबाच्या.
हम्म बर, हां.
माझं पाच पंचवीस लिटर सकाळी दूध जाते, पाच पंचवीस संध्याकाळी जाते.
हम्म
असेच कॅन्ड घेऊन जावी लागते ते डोक्यावर चिखलाचं.
हम्म हम्म हम्म. बघा राजुरी शिवारामध्ये रस्ता येतो हा, बरोबर आहे? हा राजुरी शिवार आहे उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं. नरसिंगवाडी, राजुरी गाव आहे, नरसिंगवाडी शिवार आहे आणि या शिवारामध्ये कॅनॉलचा रस्ता आहे. आता रस्त्यामधून रस्त्यावरून याचा शेतकरी करतात, मात्र या रस्त्याची अवस्था कशी झालेली आहे विषय मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता आपण काय करूया, नेमका आम्ही ज्यावेळेस आतमध्ये प्रवेश केला तिथून आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ बातमीच्या शेवटी बघा. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, गावखेड्यातले विषय, शेतकऱ्याचे विषय सतत दाखवत असतो. आता मी राजुरी शिवारात आहे, नरसिंगवाडी शिवार आहे, राजुरी गाव आहे इथं. आणि या गावची कशी परिस्थिती आहे शेतातली, शेतकऱ्यांना आता पावसाळा चालू आहे, सुरू झालेला आहे आणि सतत पाऊस सुरू आहे, आठ दिवस झालं. त्या पावसामुळे या शेतकऱ्यांना जायला यायला सुद्धा मुश्किल झालेलं आहे. दीड ते दोन किलोमीटर अंतर पार केलं आपण चालत आलोय आतमध्ये आणि इथं दोन किलोमीटर अंतरावर इथं हा मी आलेला हाच रस्ता, इकडून पण रस्ता आहे आणि इकडून पण रस्ता, इकडे दाखवा, इकडून पण असा एक गावातून रस्ता आलेला आहे. राजुरी गावातून हा रस्ता येतो, हा पण तिकडूनच येतो, मात्र हा असा फिरून रस्ता इथं आलेला आहे. आता रस्त्याची काय अवस्था आहे आणि शेतकऱ्याला काय हाल भोगावं लागतं, शेतकऱ्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. मात्र इथं एक कॅनल आहे बघा, इकडे दाखवाय बघा, इथं हे कॅनल आहे आणि या कॅनॉलमधून इकडून इकडं इकडं पण पाणी इकडून येण्यासाठी कॅनॉलची व्यवस्था केली होती. इकडे या जवळ या. आता हे बघा, हे कॅनॉलचे कट्टे बांधलेले आहेत दोन्हीकडं. इथं पण आहे हा कट्टा आणि इकडे खाली दाखवा, इथं कॅनॉलच नाही, कुठं कॅनॉल गायब झालाय बघा. हे बघा, इथं कॅनॉल दिसत नाही. इकडं इकडे दाखवा, इकडे दिसतोय बघा. बघा ते कॅनॉल इकडं आहे, पण अवस्था कशी आहे हे बघा. हा इथं सगळ्या काटड्या वगैरे इथं पडलेल्या आहेत. म्हणजे पाणी येण्यासाठी इथं कुठून येत होतं हे कॅनल? आपण शेतकऱ्यासोबत हा चर्चा करूया नेमकं कुठलं कॅनल आहे, काय नाव काय तुमचं, तुमचं काय नाव आहे?
मी सुरेश कोळी, राजुरीचा इथलाच नरसिंहवाडी शहरातला शेतकरी आहे.
बर बर
आम्हाला येण्या जाण्यासाठी हा पण रस्ता आहे वापरामध्ये, पण इथले बी शेतकरी अडवणूक करतात की हा आमच्या मालकीचा रस्ता आहे म्हणून.
हम्म
पण इथं जर समजा हा कॅनलचा जर रस्ता पूर्ण असता तर इकडून पण आम्हाला डांबरी रोडला जायला येते.
हम्म
पण इथल्या काही शेतकऱ्यांना काय केलं की कॅनल खांदून ज्याचा महाराष्ट्र शासनाचा कॅनलचा मोबदला घेतलेला आहे, सध्या हा पण महाराष्ट्र शासनाच्या अधिकृतच आहे कॅनल, पण इथला त्यांनी कॅनल वाहित करून इथं अतिक्रमण करून कॅनल पूर्ण मोडून टाकलेला आहे.
काय केलं तिथं नेमकं? कॅनल तुम्ही मला सांगा किती दिवसापासून हे असं झालेलं आहे?
आता हे दोन तीन वर्षापूर्वी केलेलं आहे.
हम्म.
इथल्या शेतकऱ्यांनी कॅनल पूर्ण पाणी येणारं तिकडचं कॅनलचं हे इथून ह्या कॅनलमधून पास होत होतं, इथून पास होत होतं पाणी.
हा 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 हा
परंतु यांनी कॅनल फोडल्यामुळे आता खालच्या पण शेतकऱ्याला काय होलं की पाणी पूर्ण त्यांच्या शेतामध्ये जायलंय. पण आता प्रत्येक शेतकरी तक्रार करू शकत नाही. आम्ही काही शेतकऱ्यांनी मिळून त्या पाटबंधारे विभागाला दोन हजार बावीस मध्ये दिली होती ग्रामपंचायत मार्फत तक्रार, पण त्यांनी पाठपुरावा करून पण त्यांनी काही इथं लक्ष दिलेलं नाही. आता सध्या इथल्या शेतकऱ्याचा मुख्य मुद्दा आहे की एकतर असं एक शेतकरी करायला लागले म्हणून इतर शेतकरी पण प्रवृत्त व्हायला लागले की आम्ही पण कॅनल फोडू, आम्ही पण त्या शेतकऱ्यांनी केलं आम्ही पण कॅनल फोडू, असं त्यांचं पण म्हणणं आहे.
बघा, कॅनल फोडून शेती करायला लोक. मग आता काय पुढं अर्जाचं काय कोणी अधिकारी वगैरे
आमचा अधिकारी वगैरे कोणच आले नाहीत. आम्ही पाठपुरावा केला, ऑफिसला जाऊन आलो, ठीक आहे बघू येऊ पंचनामा करू, अशीच उत्तरं त्यांची येतात. पण परंतु प्रत्यक्षात इथं दोन हजार बावीस पासून कुठलाही अधिकारी आलेला नाही. आणि एकतर काय होतं की हा धोकादायक पूल आहे, तुम्ही बघू शकता आता सध्या इथं की दोन तीन या ठिकाणी येता जाता दोन तीन शेतकरी इथं पडलेले आहेत की ह्या ह्या पुलाला पाठीमागून पलीकडून कुठलाही सपोर्ट नाही. कॅनॉल फोडल्यामुळे हा पूर्ण पूल निकामी झालेला आहे, आदर झालेला आहे पूल हा.
आदर झालाय हा पण. बर, मग आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे की हा कॅनल वगैरे फोडून प्रशासनानं लक्ष द्यावं आणि शेतरस्ते खराब आहेत पण या कॅनलचा तर रस्ता शेतकऱ्याला पावसाळ्यामध्ये वापरता यावा, कॅनलचा कॅनलचा तरी रस्ता शेतकऱ्याला वापरता यावा, जेणेकरून कुणीही शेतकरी अडवणूक करणार नाही.
बघा शेतकऱ्याची काय मागणी मी तुम्हाला दाखवतो. आणखी पण शेतकरी आहेत. तुम्ही तिथं होता, तुम्ही आता काय प्रकरण काय नेमकं?
हो. कॅनेलचं हे इथं कॅनेल फोडलेला आहे, शेत वाहित केलेलं आहे.
हम्म.
याने प्रशासन इकडे लक्ष देणार गेले. प्रशासन जर लक्ष देणार नसेल तर आम्ही आमच्या शेतातून गेलेलं कॅनेल फोडून टाकू सगळं.
आणि आमच्या इथेही शेत वाईट करू.
हम्म.
या याची पूर्ण जे जिम्मेदारी प्रशासनाची असेल.
हम्म.
हा, त्यांनी लवकरात लवकर येऊन कारवाई करावी अथवा आहे तसं कॅनेलला रस्ता आम्हाला द्यावा. तिथं वाघोलीहून पाणी येते.
म्हणजे पाणी कुठून येतं कॅनलला? कशाचं पाणी आहे?
वाघोलीच्या तळ्याचं पाणी आहे, कॅनेलने येते ते.
हम्म, हम्म, हम्म.
हा,
हो, छत्री धरावर तिकडे छत्री.
पलीकडे तिकडे अतिक्रमण केलेलं आहे, शेड रस्त्यावर शेड मारलेले आहे तिकडे.
हा हा. हम्म.
मग हे शेतकरी इकडे अतिक्रमण करते तर आमच्या इकडून रस्त्याने वागतात, आम्ही यांना वागू देणार नाही. नाही तर यांनी यांचे अतिक्रमण काढावे, नाहीतर प्रशासनाला विनंती आहे येऊन एक इकडे येऊन यांचे अतिक्रमण काढावे, नाहीतर आम्ही इकडे कॅनेल फोडणार आहात.
हम्म. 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 बघा शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे मी तुम्हाला दाखवतो. राजुरी शिवा शिवारामध्ये इथं नेमकं आता हा जो कॅनल आहे या कॅनलमुळे शेतकऱ्यांना रस्ते नाहीत, रस्त्यामुळे काय अडचणी येतात मी तुम्हाला दाखवलेल्या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया. राजुरी शिवारामध्ये शेतकऱ्याच्या रस्त्यासाठी कसे हाल होतात, शेतकऱ्याचे कसे हाल होतात आणि त्यांच्या जीवाशी प्रशासन कसं खेळतंय मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवतोय. मामा या की इकडे या, चालू ठेवा कॅमेरा, या ना इकडे या. बघा इथं नेमकं कसे हाल आहेत शेतकऱ्याचे, काय परिस्थिती आहे, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवतोय. मावशी काय नाव आहे बरं तुमचं?
वंदना जाधव.
बरं, गाव कोणचं आहे तुमचं?
हम्म. राजुरी.
किती चिखल तोडीत आला तिथून आता?
भरपूर आला, रोजच यावं लागतंय तिथनं.
हम्म.
हा.
किती किलोमीटर आहे?
अं, दोन अडीच किलोमीटर आहे.
दोन अडीच किलोमीटर आहे.
हा, मग कसं करता तुम्ही?
हो. रोजच यावंच लागतं, विलाजच नाही त्याला, आणि आल्याशिवाय पर्याय नाही शेतात.
हा. हम्म.
हा.
तुमच्या हातात कॅन्ड होतं मग तिथं आम्ही बघितले आता, कशाचं कॅन्ड आहे ते?
हो, दुधाचं कॅन्ड आहे.
किती लिटर दूध घेऊन जाता इथून?
अं, पाच सहा लिटर दूध जावं लागते.
तसंच घेऊन जातो हातात ना तिथून.
हा, डोक्यावर रोजचं सांज सकाळ जावं न्यावं लागते.
हम्म.
हा.
मग अंधाराची भीती वगैरे, चिखलानं तर पाय गुडघ्यापर्यंत चिखल जातो सगळं.
चिखल मग तुडवल्याशिवाय व- रस्ताच तसा खराब आहे, काय करायचं.
हम्म.
हा.
मग
मग काय शासनानं थोडं तर मदत करावं, जरा तर रस्ते नीट करावं लागते.
हम्म हम्म.
हा.
बघा या मावशी तिथून चालत आले होते, आम्ही तिथं पहिल्या सुरूला होतो बातमी करताना तिथं त्यावेळेस. आता आपण जवळपास अडीच किलोमीटर अंतर पार केलंय. मामा काय नाव आहे तुमचं?
हनुमंत इकडे.
बरं, कस कसं परिस्थिती आहे रस्त्याची?
लय बेकार परिस्थिती बेकार आहे.
हम्म.
चालता येत नाही.
मग
चलायला येत ना आमची तर चार पाच कॅन्ड निघते दुधाची, सत्तर ऐंशी लिटर दूध आहे.
हम्म. हम्म.
चलायला येत नाही, सगळं पार जांगापर्यंत पिचकाऱ्या येते त्या चिखलाच्या.
हम्म.
हा, तसंच जावं लागतं घेऊन.
मग हं. मग काय मागणी आहे तुमच्याला?
रस्ता पाहिजे ना, रस्ता करून द्यावा.
हम्म. कुठला रस्ता आहे नेमकं?
<clears throat> ही राजुरी शिवारातला रस्ता
हम्म. मग ह्याच्या पाठपुरावा वगैरे कोणी केला का नाही आतापर्यंत काय?
केला होता. ही तर टोकरीत का खड्डा होता, चाळीस हजार रुपये आम्ही स्वतः वैयक्तिक खर्च केलाय.
हम्म.
चाळीस हजार रुपये विचारायचं सगळे तिथं केला का ना आम्ही विचारा की.
हम्म, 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 हम्म. हम्म.
नवीन जेसीबी आणली, जेसीबी आमची आठवडाभर चालली इथं.
हम्म.
आता आता सतत तिथून जायलाच येत नव्हतं.
हम्म.
खड्डे पडत होते,
एक रुपया कोणी दिला नाही आतापर्यंत.
काय म्हणला मावशी?
खड्डे पडत होते पाण्याने तिथं,
कुठं?
आता सफाई तर वाट झाली, आता चला.
इथं र- वाटेने जाताना.
हा.
मग ते वाह पाणी व्हायला जास्त पाऊस पडला खड्डे पडायचे, तिथनं जाता येत नव्हतं.
हम्म.
मग लोकांच्या वावराने घुसायचे, ते पण वरडायचे, अं, कावायचे आमच्या धानातून कसं जाता म्हणून.
हम्म.
आणि वाटेने जाताच येत नव्हतं, खड्डे जा पडत होते त्यामुळं पाणी व्हायला खड्डे पडायचे लय मोठे.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
तसंच जायचं कोण रोज गेल्याशिवाय विलाज नव्हता त्याला.
हम्म.
हा, आता पण तेच अवस्था आहे.
हे जे निगरगट प्रशासन आहे ना, या प्रशासनाला शेतकऱ्याची कधी किव येणार आहे का? शेतकऱ्याचा शेतकऱ्यासोबत असंच थट्टा शेतकऱ्याची करणार आहे, शेतकऱ्याच्या जीवाशी खेळणार आहे. या ठिकाणी जर काही घटना घडली तर इथून दीड किलोमीटर कसं जायचं शेतकऱ्यांना? जनावरं इथं दु- दुधाचा व्यवसाय आहे, म्हशी आहेत त्यांच्या, तिथं डॉक्टर सुद्धा या अशा पावसामध्ये येऊ शकत नाही, कारण दीड किलोमीटर चालत कसं येणार? पाऊस आहे आता, आणि अशामध्ये जर काही घटना घडली तर यास कोण जिम्मेदार आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. तात्काळ रस्ता हा दुरुस्त होऊन मजबूतीकरण होण्याची मागणी शेतकऱ्याकडून केली जाते. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव, राजुरी, नरसिंगवाडी शिवार हा कॅनलचा रस्ता.
करा थोडी.
सवय आम्हाला शिकलं, काय टेन्शन घेऊ नका.
नाही, ती हिथं करण्यापेक्षा म्हणलं तिथं जरा स्पॉटला काय आहे.
स्पॉटला करू, काय त्याला आम्हाला काय प्रॉब्लेम आहे. बंद कर.
सावकाश चला.
हाच नंबर आहे, सेव्ह करा. हां, आमचा काय प्रॉब्लेम नाही आता.
आपलं तिथं जनावर आहे, शेतात काय झालं, आपण आता आलो का तेव्हा ती दोन गाड्या गेल्या का?
बुलेट का?
नाही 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 फोर व्हीलर गेल्या. मान मानून बरं का त्या दुधाला ज्या शेतकऱ्याला पंचेचाळीस रुपये भाव आहे त्याला तीन रुपये बावीस तीस रुपये भाव द्यायचा डेअरीवाला गावातला. पावत्या नव्हत्या, काही नव्हतं. आता मुन्ना साक्षी करा, तुम्हाला विचारा गावातलं शेतकरी
जातीची गाडी जायची मला.
काढले का आता?
येऊ दे. हा, जा तिथं. इकडून ये, इकडून ये.
बैलगाडी.